News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
छावा’ पाहून सावेडीकर म्हणाले, हा केवळ चित्रपट नाही, हा शिवरायांचा आदेश आहे. सावेडी गावात छावाचा ज्वालामुखी तर संभाजी महाराजांच्या पराक्रमाला सलाम. सावेडी गावात छावा चित्रपटाच्या स्वागतासाठी ढोल ताशांचा निनाद, तुतारीचे सूर आणि भगव्या झेंड्यांची प्रभा लखलखत होती. गावकरी, तरुण भगवे पंचे परिधान करून एकच जल्लोष करत होते, छत्रपती संभाजी महाराज की जय. मावळ्यांचा जोश, लखलखणाऱ्या तलवारी, अश्वारूढ संभाजी महाराजांचं रूप हे काही चित्रपटापुरतं नव्हतं, तर हा इतिहासाला जिवंत करणारा क्षण होता. गावभर भगवे ध्वज फडकत होते आणि गगनभेदी घोषणा कानठळ्या बसवणाऱ्या होत्या. कोहिनूर मॉलला पोहोचल्यावर संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं औक्षण करण्यात आलं. फुलांचा वर्षाव झाला आणि अखेर छावा चित्रपट सुरू झाला. पडद्यावर संभाजी महाराजांचा पराक्रम उलगडू लागला. तसतशी प्रेक्षकांची मूठ घट्ट होत गेली आणि हृदयात रक्त सळसळत गेलं. काही जण तर खुर्चीत बसून राहू शकले नाहीत. हा केवळ सिनेमा नाही, ही स्वराज्याची मशाल आहे असं ओरडत अंगात जोश भरून उठले. चित्रपट संपला, पण सावेडीकरांच्या मनात नवा विचार पेटला. हे फक्त 2-3 तासांचं मनोरंजन नाही, तर हे छत्रपतींचं कर्तव्य आहे. हे फक्त मोठ्या पडद्यावर पाहून टाळ्या वाजवायचं नाही, तर हे रक्तात सांडायचं, मनगटात झिरपवायचं आहे.
आज आमच्या सावेडी गावाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर छावा हा चित्रपट पाहण्यासाठी समस्त सावेडी गाव आलेलं आहे. या पिक्चर मधून एक चांगला संदेश समाजासाठी जाण्यासाठी हा चित्रपट बनवलेला आहे. तर मी असं आव्हान करतो नगरकरांना, जिल्ह्याला, महाराष्ट्राला व देशाला की हा चित्रपट पाहायला पाहिजे व आपल्या परिवाराला चांगला चित्रपट दाखवला पाहिजे असं मी आव्हान करतो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपट हा छावा प्रदर्शित झालाय पूर्ण जगामध्ये. तर आम्ही सावेडी गाव ग्रामस्थ, तरुण सर्व मंडळी ती आम्ही पुढाकार घेऊन एक छोटीशी प्रतिकृती संभाजी महाराजांची तयार करून एक संदेश दिलाय की सर्व जनतेने हा सहकुटुंब पिक्चर पाहावा आणि संभाजी महाराजांचे आचार विचार हा सगळ्यांनी आत्मसात करावे ही विनंती सगळ्यांना.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.